विजय हा तर नक्की निश्चितच आहे आणि लोकांचाच प्रतिसाद आहे की परिवर्तन झालं पाहिजे. हे लोकांमधनं जेव्हा ह्या गोष्टी लोकांमधनं येतात, बदल हवा आहे, त्यावेळेस आपोआपच आपल्याला आपल्या लक्षात येतं की.
मी महिलांचे प्रश्न सोडवते, महिलांना ज्या लाडकी बहीण योजनेमधून पैसे मिळत आहेत, तर आम्ही ते सुद्धा आश्वासन दिलंय की हे अजितदादा पूर्णपणे सार्थ करतील आणि त्याच्याच बरोबर अजून ज्यांनी ती कामं सांगितली आहेत ती सुद्धा मार्गी लागणार आहेत. दादांचं एकच आहे, आपण काम करत आलोय आणि करत राहू.
आणि मी तुम्हाला एक खात्रीने सांगतो की या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नक्की बदल होणार, नक्की बदल होणार. ही एक सुप्त लाट आहे. ज्या पद्धतीने पुणे शहराचा कारभार काही लोकांनी गेल्या 5-9 वर्षामध्ये केला आहे तो इतका चुकीचा आहे आणि त्या पद्धतीने लोकांमध्ये आता जरी लोक बोलत नसली तरी लोक मतदान पेटीद्वारे बदल घडवणार आहे.
निवडणुकीच्या प्रचाराचा आज शेवटचा दिवस आहे. या दिवशी सर्व राजकीय नेते, सर्व उमेदवार जोरदार प्रचार करताना आज दिसून येते. अशातच पुण्यातील कर्वेनगरमधील प्रभाग क्रमांक 30 मध्ये राष्ट्रवादीकडून जोरदार प्रचार सुरू आहे. गेल्या 2 दिवसाखाली उपमुख्यमंत्री अजित पवार यांची सभा देखील झाली होती. यामुळे कर्वेनगरमध्ये राष्ट्रवादीचा जोरदार प्रचार सुरू असल्याचं आपल्याला दिसून येते. आपल्यासोबत राष्ट्रवादीचे सर्व उमेदवार आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूयात. विजयदादा आहेत. दादा, काय सांगाल, कशी तयारी सुरू आहे निवडणुकीची आणि नागरिकांचा प्रतिसाद कसा मिळतोय?
नमस्कार. गेले 15 दिवस हा प्रचार चालू आहे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीचा या प्रभागामध्ये आम्हाला प्रतिसाद मिळाला आहे आणि विरोधकांची चंचल चालू झालेली आहे. त्यामुळं मला असं वाटतं की विजय हा तर नक्की निश्चितच आहे आणि लोकांचाच प्रतिसाद आहे की परिवर्तन झालं पाहिजे. हे लोकांमधनं जेव्हा ह्या गोष्टी लोकांमधनं येतात, बदल हवा आहे, त्यावेळेस आपोआपच आपल्याला आपल्या लक्षात येतं की हा पॅनलही एक सुशिक्षित आणि चांगल्या दर्जाचा पॅनल अजितदादांनी दिलेला आहे आणि सक्षम पॅनल असल्यामुळे लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन, या चौघांकडे बघण्याचा दृष्टिकोन एक वेगळा झालेला आहे. त्यामुळे लोकांना असं वाटतं की कर्वेनगरमध्ये थोडं परिवर्तन केलं पाहिजे. त्यामुळे लोकांनी आता ठरवलंय परिवर्तन करायचं. आता काय परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही.
प्रचारावेळी नागरिकांना अशी कोणत्या गोष्टी तुम्ही कोणत्या कामाचं आश्वासन दिले की ज्यामुळे जनता तुम्हाला निवडून देईल?
हे बघा, आम्ही ही स्थानिक स्वराज्याची निवडणूक आहे, हे आम्ही स्थानिक मुद्द्यावरती लढतोय. आम्ही ड्रेनेज लाईनचा मुद्दा असेल, ट्रॅफिकचा मुद्दा असेल, पाण्याचा मुद्दा असेल, अनेक विरंगुळा केंद्रांचा मुद्दा असेल, ह्या स्थानिक मुद्द्यांवरती आम्ही इलेक्शन लढतो. आणि आमच्या समोरचे विरोधक हे राष्ट्रीय मुद्द्यांवरती इलेक्शन लढतात. त्यामुळे आमची चौघांची मूठ स्थानिक मुद्द्यावरती आहे. आणि ह्या भागामध्ये एक सरकारी दवाखाना, ई लर्निंग स्कूल दुसरं एक मोठ्या प्रमाणात करण्यात येईल असं आमचं एक ध्येय आहे सगळ्यांचं मिळून.
तुम्ही अगोदर काँग्रेसमध्ये होतात, परत राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. काय चिन्ह पोहोचवताना जनतेपर्यंत काय अडचणी होत्या?
लोकच खुश झालेत की मी घड्याळामध्ये आल्यामुळं, कारण अनेक वर्ष काँग्रेसमध्ये काम करत असताना स्वर्गीय पतंगराव कदम साहेबांसंग काम केलं, आज विश्वजित दादांसंग काम करतो. पण एक आपल्या भागातला मतदाराचा कल बघून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिन्ह, अजितदादांचं महाराष्ट्रातलं काम अनेक वर्षाचं, 40 वर्षाचं त्यांचं जे काम बघितलं, लक्ष्मीताईंचं काम बघितलं, स्वप्नील दादांचं काम बघितलं, त्यामुळे आम्ही एकमताने असं ठरवलं की हा पॅनल आपण एकत्रित केला पाहिजे. म्हणून आम्ही चारही जणांची मतं दादांसमोर मांडली आणि दादांनी या 4 जणांना इथली जिम्मेदारी दिली आणि जे दादांनी आमच्यावर भरोसा ठेवला तो भरोसा सार्थ होईल एवढंच सांगतो.
ताई, काय सांगाल, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी लाडकी बहीण याचा मुद्दा प्रचारावेळी जोरदार मांडला, यामुळे काय लाडकी बहीण या निवडणुकीत तुम्हाला निवडून देईल?
हो, नक्कीच. मला खात्री आहे की दादांनी जो मुद्दा मांडलाय, दादांनी फक्त लाडकी बहीणच नाही तर त्यांची जी कामं दाखवली आहेत, त्यांनी जी आश्वासनं दिली आहेत आणि ह्याच्यावर हे कामं नक्कीच होणार आहे. आज मी 12 दिवस झाले जे प्रचारार्थ फिरतीये, महिलांचा प्रतिसाद बघतीये आणि एक मी उच्च शिक्षित आहे, IT engineer म्हणून मी जॉब करते. तर ज्यावेळेस मी माझी ओळख सांगते, ज्यावेळेस मी माझ्या बद्दल लोकांना सांगते, त्यावेळेस लोक आश्चर्यचकित होतात आणि लोकांना कळतंय की आता ह्या मुलीची आणि अशा शिक्षित लोकांची आज नगर प्रतिनिधी म्हणून खरंच प्रभागाला गरज आहे. मी महिलांचे प्रश्न सोडवते. महिलांना ज्या लाडकी बहीण योजनेमधून पैसे मिळत आहेत, तर आम्ही ते सुद्धा आश्वासन दिलंय की हे अजितदादा पूर्णपणे सार्थ करतील आणि त्याच्याच बरोबर अजून ज्यांनी ती कामं सांगितली आहेत ती सुद्धा मार्गी लागणार आहेत. दादांचं एकच आहे, आपण काम करत आलोय आणि करत राहू, तर नक्कीच आम्हाला ह्या गोष्टीचा फायदा होणार आहे आणि विजय आमचाच आहे.
आपल्यासोबत स्वप्नील दुधानी आहेत. ते गेल्या अनेक अनेक वर्षापासून कर्वेनगरमध्ये जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्नशील असतात. दादा, काय सांगाल, कशी तयारी सुरू आहे? आज अखेरचा दिवस आहे प्रचाराचा.
नमस्कार, मी स्वप्नील देवराम दुधाणे. मी आज खरं तर उमेदवार म्हणून तुमच्यासमोर येत असताना तुम्हाला माझ्या संपूर्ण पॅनलची माहिती देणं मला गरजेचं वाटतं. अ गटातनं माझी स्वतःची उमेदवारी असून माझ्याबरोबर ब गटातनं संगीता संजय बराटे, जे आत्ता या ठिकाणी नाही आहेत, त्या अचानक प्रचाराला एका ठिकाणी थांबल्या आहेत. दुसऱ्या माझ्याबरोबर क गटामध्ये निवेदिता शैलेश जोशी आणि ड गटामध्ये विजय रामेश्वर खळदकर असे आम्ही 4 उमेदवार आहोत आणि चारही उमेदवार आम्ही घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवतोय. खरं तर आज संध्याकाळी 5 वाजता प्रचार संपणार आहे, पण हे जे काही 12 दिवस गेले म्हणजे 30 तारखेला आमचा उमेदवारी अर्ज आणि AB form जेव्हा आम्ही जोडला आणि त्याच रात्री आम्ही एकत्र आलो आणि 31 तारखेला आम्ही प्रचाराला सुरुवात सुद्धा केली. पण हे 12 दिवस किंवा हे 13 दिवस ज्या पद्धतीने आम्ही लोकांपर्यंत गेलो, आम्ही जे काही प्रकल्प केले, जे काही विकास कामं केली किंवा जे काही आमचं व्हिजन आहे या शहराविषयी, या कर्वेनगरविषयी, या वारजेविषयी, जे घेऊन लोकांपर्यंत गेलो, लोकांनी इतका चांगला आम्हाला प्रतिसाद दिला की हे 13 दिवस कसे गेले हे आम्हाला कळलंच नाही. म्हणजे आता सुद्धा आम्ही तुम्हाला बाईट देतोय. सकाळी 10ला आमची रॅली चालू झाली, येऊन 5 मिनिटं सुद्धा आम्ही बसलो नाही, सलग 3.5 तास रॅली चालू आहे. आणि ती रॅली करून आल्यावर सुद्धा आम्हाला कुठे अजून जाणवत नाही की आम्ही लोकांमधनं थोडं बाहेर आलोय. इतकं लोकांच्या बद्दल आमचा विचार चालू आहे. सांगायचा मुद्दा असा आहे की प्रचार करत असताना लोकांच्या चेहऱ्यावरचे हावभाव, प्रतिसाद हे सांगत असतात. आणि मी तुम्हाला एक खात्रीने सांगतो की या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नक्की बदल होणार, नक्की बदल होणार. ही एक सुप्त लाट आहे. ज्या पद्धतीने पुणे शहराचा कारभार काही लोकांनी गेल्या 5-9 वर्षामध्ये केला आहे तो इतका चुकीचा आहे. आणि त्या पद्धतीने लोकांमध्ये आत्ता जरी लोक बोलत नसली तरी लोक मतदान पेटीद्वारे बदल घडवणार आहे, एवढी मी तुम्हाला खात्री देतो.
तुमच्याकडे वेळ कमी आहे तरी पण मला एका प्रश्नाचं उत्तर द्या की तुम्ही असे कोणते मोठे 5 कामं केले ज्यामुळे तुम्हाला जनता निवडून दिली?
हे बघा, विकास कामं काय केली ही कर्वेनगर समोर आहे, जनतेसमोर आहे. भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam e learning school असेल, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज क्रीडा संकुल असेल, शहीद भगतसिंग ग्रंथालय असेल, झाशीची राणी लक्ष्मीबाई योगा केंद्र असेल, राजमाता जिजाऊ महिला बचत गट प्रशिक्षण केंद्र असेल, असे अनेक पुस्तक घर असेल, असे अनेक प्रकल्प आपण प्रभागामध्ये केले. आणि केले नाही म्हणजे प्रकल्प उभे केल्यानंतर धूळ खात नाही पडले, ते यशस्वीपणे चालू सुद्धा ठेवले. आणि आज या प्रकल्पांमधनं जे आउटपुट दिसतंय लोकांना, हे की आज या कर्वेनगर भागामध्ये आणि वारजे भागामध्ये एका नगरसेवकाने रस्ते, पाणी, ड्रेनेज, कचरा याच्या पलीकडे जाऊन सुद्धा हे नगरसेवक करू शकतो हे लोकांना आता पटू लागले. मला हेच सांगायचंय की नगरसेवकांनी जर ठरवलं की ही गोष्ट आपण आपल्या प्रभागात आणायची तर ते आपण करू शकतो. तुमच्या माहितीकरता सांगतो, याच प्रभागातल्या एका नागरिकाने सूचना केली की आपल्याकडे अजून एक आंतरराष्ट्रीय दर्जाचा खेळ आला पाहिजे आणि त्या अनुषंगाने नगरसेवक नसताना सुद्धा आम्ही पाठपुरावा केला आणि जवळपास 55 कोटी रुपये किमतीचा पुणे शहरातला, पुणे महापालिकेचा पहिलं धनुर्विद्या क्रीडा संकुल या कर्वेनगरमध्ये आपण करतोय. त्याचं भूमिपूजन समारंभ 4 दिवसापूर्वी झाला. आता काम पुढच्या 1 वर्षात संपेल. म्हणजे ह्या कल्पना कधीही कोणाला सुचल्या नाहीत, त्या आम्ही प्रत्यक्षात प्रभागात आणल्या.
अजित पवार आणि शरद पवार एकत्र पुण्यामध्ये लढताना आपल्याला पाहायला मिळते. काय राष्ट्रवादीचा महापौर बसेल?
एक लक्षात घ्या, दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आज एकत्र येण्याचं काय काय अपेक्षित आहे बघा लोकांना. लक्षात घ्या, ज्या पद्धतीने पुणे शहराचा कारभार या गेल्या 9 वर्षामध्ये पूर्वीच्या लोकांनी हाकलाय, प्रचंड भ्रष्टाचार. म्हणजे मी सुद्धा महापालिकेमध्ये माझ्या आईच्या मार्फत, नगरसेविकेच्या मार्फत प्रशासनामध्ये काम केलंय. अहो म्हणजे अक्षरशः महापालिकेची पुणेकरांची लूट केली हो या लोकांनी.